कामं चांगली झालेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, दिवाबत्तीची व्यवस्था आहे. इथं समोर जो सोलर पॅनल आहे, हा सोलर पॅनल पण चांगला आहे. फक्त काय आहे, एक 200 फुटाचा जो रस्ता राहिला तो प्रशासकाच्या काळामध्ये त्या अधिकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केला नाही. बऱ्याच वेळा लोक त्यांच्याकडे गेली, परंतु प्रशासकाने जी भूमिका बजावायला पाहिजे होती, जे कर्तव्याप्रमाणे, त्यांनी ते केलं नाही. ती जर समजा सत्ता असती प्राजक्तदादांची तर 100% तो रस्ता झाला असता. ही अडचणी केवळ ज्या आल्या ना, जवळपास 4 वर्षापासून प्रशासक आहे. तुम्हाला माहिती आहे, दर 5 वर्षाने निवडणूक होत असते आणि प्रशासक येऊन 4 वर्ष झाली आणि 4 वर्षाच्या काळामध्ये राहुरीला सगळ्या नागरिकांना खूप त्रास झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे, या निवडणुकीमध्ये जे स्थानिक नेतृत्व आहे हे महत्त्वाचं आहे. आज जर समजा बाहेरचे नेतृत्व करणारे लोक जर आले तर ते फक्त निवडणुकीपुरते येतात. इथं जे नेतृत्व करणारे आहेत, मग अरुणसाहेब तनपुरे असतील, बापूसाहेब तनपुरे असेल, उषाताई तनपुरे असेल, प्राजक्तदादा तनपुरे असेल, हर्षुदादा तनपुरे असेल, अनेक जणांना सहजासहजी भेटू शकतात ते. परंतु आज जे लोक आरोप करतात ते फक्त निवडणुकीपुरते येतात. आणि तुम्हाला महत्त्वाचं मला असं सांगायचं की माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे हे नगरविकास मंत्री होते, म्हणजे राज्यातल्या नगरपालिकांचा ते कारभार बघायचे आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका आहे. आणि सर्वसामान्य लोकांना किती वर्ष असू द्या, परंतु राहुरीमध्ये पिण्याचं पाणी, रस्त्याची व्यवस्था किंवा दिवाबत्तीची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था ही विरोधकांनी कुणी केलेलीच नाही आहे. ही जी व्यवस्था आहे ही फक्त तनपुरे कुटुंबियांनीच केलेली आहे आणि ह्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम ते तनपुरे कुटुंबीय करतात. परंतु 4 वर्षामध्ये प्रशासक आल्यामुळं सगळी कामं ठप्प झालेली आहे. विशेष म्हणजे रस्त्यांची जी दुरावस्था झालेली आहे ती प्रशासकाच्या काळामध्ये झालेली आहे.